त्याच्यावर अजून बेपत्ता किंवा किडनॅपिंग असं काहीही नाहीये, कारण त्याचे दोन मित्रच आहेत. असं नवीन किंवा अननोन पर्सन किंवा असं कोणीही त्याच्यामध्ये नाहीये. अजून आम्हालाच नेमकं माहित नाही की ते असं फोन न करता किंवा माझ्या घरात आतापर्यंत अशी पद्धत नाही. अगदी कुठं वाकडला जरी कुठं जाणार असेल तर फोन करून पप्पा मी तिकडे चाललो. पण इथं ज्यावेळेस आला त्याची गाडी वापरली नाही, दुसऱ्याच गाडीतनं तो इथपर्यंत आले ते तिघजण आणि गेले. त्याच्यामुळे मी कॉन्शियस झालो की बाबा मला इंटिमेट केलं नाही किंवा त्याच्या माझा जो थोरला मुलगा आहे गिरिराज त्याला इंटिमेट केलं नाही. कम्युनिकेशन कंटिन्युअस असतं, दिवसातनं कमीत कमी 15 ते 20 फोन आमचे एकमेकाला होतात आणि त्याच्यामध्ये फोन आला नाही आणि अचानक हा एअरपोर्टवरती कशाला गेला, त्याच्यामुळे मी कॉन्शियस झालो. म्हणून मी कॅम्पसमध्ये गेलो. कॅम्पसमध्ये सांगितलं की बाबा त्याची स्वतःची गाडी घेतलेली नाही, दुसऱ्याच गाडीने हे तिघजण त्या ठिकाणी गेले. म्हणून मी कॉन्शियस होऊन इमिजिएट ह्या गोष्टींना साहेबांना फोन केला, सीपी साहेबांना फोन केला, फडणवीस साहेबांना फोन केला.
सर, प्रेस ब्रीफिंग में हूँ, 2 मिनट के बाद कॉल करता हूँ.
मी त्याच्यावरती इमर्जन्सी फास्ट ट्रॅकवरती मी त्याच्यावरती गेलो आणि आता कळलं की ते प्रायव्हेट चार्टरनं फ्लाय झालेले आहेत.
प्रेस ब्रीफिंग में हूँ सर, कॉल करता हूँ 5 मिनट में.
आता कुठं लँड होत आहे ते अजून they are also trying at their level best. आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतोय. We are waiting the reason. जो ड्रायव्हर सोडायला गेला होता तो ड्रायव्हर आला कॅम्पसला माघारी, तो म्हणला की मी त्यांना सोडून आलो एअरपोर्टला, म्हणून आम्हाला कळलं की एअरपोर्टला आले.
इकडे बघा सर. ते नेमकं कुठं गेले ते समजू शकत
काही नाही, काहीच माहित नाही. ते ट्रॅकिंग करला घरात
घरात नाही.
तेच आमचे तर्फे प्रयास चालू आहे.
कुठल्याही आमच्या नाही, प्रयास चालू आहे.
दोघं कोण आहे सावंत साहेब? दोघं कोण आहे?
मित्रच आहेत, मित्रच आहेत ते.
काय नाव आहे त्यांची? काय बॅकग्राऊंड आहे?
ते नावही मला माहित नाही, आता ते समजेल. ड्रायव्हर बी एकदम हे झालेलं आहे, ड्रायव्हर कडे कळेल. आम्ही तेच माहिती घेतो की नेमकं कोण आहे त्यांच्यावर. स्वतःहून गेले म्हणजे जसं आमच्यात कम्युनिकेशन असतं ते कम्युनिकेशन झालं नाही म्हणून मी रेस्टलेस झालेलो आहे, बाकी काही नाही. ओके.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.